आज आपण चाललोय महाराष्ट्राच्या शौर्याचं प्रतीक सिंहगडावर. इतिहास, निसर्ग आणि थराराचा संगम. चला तर मग माझ्यासोबत सिंहगडाची सफर घडवूया. दूरवरून दिसणारा हा सिंहगड. एकेकाळी इथे सिंहासारखी गर्जना करणारे मावळे उभे होते. ही जागा केवळ किल्ला नाही, हे महाराष्ट्राचा अभिमान आहे. किल्ला चढताना दमछाक होते खरी, पण प्रत्येक पावलावर इतिहासाचं एक नवं पान उलगडतं. इथला वारा जणू सांगतोय, झाशीची राणी नाही, सिंहगडाची रणरागिणी होती ती. कोंडाजी फर्जंद, तानाजी मालुसरे यांची गाथा. काय नजारा आहे, एकदम वाव. पावसाळ्यात तर हा किल्ला हिरवाईच्या चादरीने लपटलेला असतो आणि पावसात फिरण्याची मजा काही औरच. मी यावेळी सनराईज बघण्याच्या उत्सुकतेने आले होते, त्यामुळं झुणका भाकरी नाही ट्राय करू शकले. पण तुम्ही जर इथे संध्याकाळच्या वेळेत आलात ना, तर इथली झुणका भाकरी नक्कीच ट्राय करा. झुणका भाकरी खाण्याची गरम गरम जी मजा असते ना, ती या गडांवरच. या जागेच्या वाऱ्यात ना एक वेगळाच फील आहे. काय म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, कारण इथे फक्त वारा नाही, इतिहाससुद्धा धावतो, जिथे प्रत्येक दगडातून तानाजीचं बळ उमटतं. हो, सिंहगड महाराष्ट्राच्या मनातला किल्ला. सिंहगड म्हणजे केवळ ट्रेक नाही, ही तर मनाला भेटणारी एक मोहीम आहे. इथल्या मातीचा स्पर्श केला की एकच भावना येते, जय भवानी, जय शिवाजी.
इतकंच आहे, ह्याला कसले आंबे लागलेत राव खालीपर्यंत. ह्या झाडाला तर हे म्हणजे झाडच नाही म्हटलं पाहिजे, एक आंबा कसला लागलाय, वाव.
खूप छान वातावरण आहे इकडं. महाराष्ट्र आणि त्यात हा सिंहगडाचा रस्ता आणि तिथलं हे रानमाळ. I love you guys. Video आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.